साईबाबा हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे मुलीचा मृत्यू, मातेचा आक्रोश. शिर्डीच्या साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या सोळा वर्षाच्या मुलीचा हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली असून मातेने हॉस्पिटल समोर आक्रोश करत निषेध नोंदवलाय. पुणे येथील ऋतुजा गणेश वारे, वयवर्ष सोळा, ही मुलगी हृदयरोगाने त्रस्त असल्याने पुण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होती. परंतु तिथे तिच्या उपचाराचा खर्च जास्त असल्याने तेथील डॉक्टरांनी शिर्डीच्या साईबाबा हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यास खर्च कमी येईल व तेथील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश मिश्री हे माफक दरात उपचार करतील म्हणून सदर रुग्ण मुलगी, तिची आई व लहान भाऊ असे तिघेजण गेल्या शुक्रवारी शिर्डीत दाखल झाले. डॉक्टर मिश्री यांनी तपासणी केल्यानंतर काही रिपोर्ट काढण्यास सांगितले. त्यानंतर तिला ॲडमिट करून घेतले. काही उपचार झाल्यानंतर तेथील परिचारिकेने पेशंटला बरे वाटतंय, घरी घेऊन जा म्हणत डिस्चार्ज दिला. परंतु ती रूमवर गेली असता तिला त्रास होऊ लागल्याने तिला पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर ती मुलगी मृत झाली. या घटनेमुळे तिच्या आईने आरोप केलाय की ती जर ठीक होती तर तिला डिस्चार्ज दिलाच कसा व ती मृत कशी झाली. तेथे कार्यरत असणाऱ्या परिचारिकेच्या निष्काळजीपणामुळे माझ्या मुलीचा मृत्यू झाला असून कारवाई करावी अशी मागणी मृत मुलीच्या आईने केली आहे. दरम्यान हॉस्पिटल प्रशासनाने यावर सारवासारव केली असून मृत व्यक्तींच्या नातेवाईकांनी लेखी तक्रार केल्यास त्यावर नक्की कारवाई केली जाईल असे आश्वासन दिलंय. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.